दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नसेल तर या पद्धतीने बनवलेले दुधी भोपळ्याचे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा. ज्यांना का दुधी भोपळा आवडत नाही ते देखील आवडीने मागून मागून हे थालीपीठ खातील. अशा प्रकारचं चविष्ट खमंग मऊ लुसलुशीत थालीपीठ बनवून तयार होतं. लहान मुलांना तर समजणार देखील नाही की या थालीपीठमध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला एक छोटंसं वाटण बनवत आहोत. वाटणामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा, कढीपत्ता छान असं मिक्सरला पाण्याचा वापर न करता बारीक करून घेणार आहोत. हे पहा या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश दुधी भोपळा स्वच्छ पाणीने धुवून सुती कापडाने पुसून घेतलेला आहे. इथं दुधी भोपळा जास्तही आपल्याला कोवळा नको अगदी आणि जास्तही निबर नको, अशा प्रकारचा मीडियम असलेला दुधी भोपळा आपल्याला इथं थालीपीठ बनवण्यासाठी घ्यायचा आहे. हा दुधी भोपळा दोन फोडींमध्ये मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हा भोपळा आपण एका किसणीने किसून घेऊयात. इथं मी एक मोठी किसणी वापरत आहे हा दुधी भोपळा किसण्यासाठी. जास्त बारीक किसणीने किसली तर हा दुधी भोपळा जास्त पाणी सोडेल, त्यामुळे थोड्याशा मोठ्या किसणीचा वापर इथं आपल्याला करायचा आहे. आणि अशा पद्धतीने सर्व दुधी भोपळा मी छान असा किसून घेतलेला आहे. इथं मी दुधी भोपळ्याची साल न काढताच तो डायरेक्ट छान असा किसून घेतलेला आहे. दुधी भोपळा जास्त निबर असेल तर त्याच्यावरची साल पिलरच्या मदतीने काढून घ्या. आता यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, 1 कप बेसन पीठ घातलेलं आहे आणि पाव कप आपल्याला इथं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आणि यामध्ये मी आणखीन छान अशी चव वाढावी यासाठी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. सोबतच घालायचं आहे आपल्याला छोटंसं बनवून घेतलेलं वाटण. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव कप इतकं फ्रेश दही घालायचं आहे. दह्यामुळे दुधी भोपळ्याच्या थालीपीठाला छान अशी चव येते, त्याचबरोबर थालीपीठ छान असं मऊ लुसलुशीत होतं. कलरसाठी किंवा चवीसाठी आपल्याला हळद पावडर घालायची आहे, चवीकरता मीठ घालायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता हे मिश्रण आपल्याला हाताने अशा पद्धतीने अगदी प्रेस करत करत छान असं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मळताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करावा लागत नाही. जर का आवश्यकता असेल तर अगदी थोड्याशा पाण्याचा तुम्ही इथं वापर करू शकता, पण पाण्याचा वापर न करता हे पीठ आहे ती अगदी छान असं मळून घेत आहे. दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. जर का तुम्हाला हे मिश्रण जास्त पातळ वाटत असेल तर आणखीन यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ ॲड करू शकता आणि अशा पद्धतीने हे पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं पीठ मी मळून घेतलेलं आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही किंवा एक्स्ट्राचं पीठ देखील ॲड केलेलं नाही. थोडंसं तेल लावलं आणि वरच्या बाजूने हा गोळा आहे तो छान असा मऊ करून घेतला. थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी या इथं मी एक सुती रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल मी पाण्यामध्ये ओला केलेला आहे आणि अगदी छान असा पिळून घेतलेला आहे. रुमालमध्ये पाणी अजिबात नाही, तो फक्त ओला आहे.
आता रुमाल पोळपटवरती टाकून घ्यायचा आहे, पसरून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीने थोडंसं रुमालवरती पाणी टाकायचं आहे आणि बनवलेल्या पिठाचा गोळा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून हा गोळा छान असा गोल करून या आपल्याला रुमालावरती ठेवून द्यायचा आहे. आता थालीपीठ थापण्यासाठी सुरुवात करूयात. तर हाताला अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे, हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापत असताना अगदी पुढे पुढे आपल्याला अशा पद्धतीने बोटाने छान असं प्रेस करायचं आहे. अधीमधी जर का हे थालीपीठ हाताला चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अगदी पातळ असं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं पातळ हे थालीपीठ आपण थापण्याचा प्रयत्न करत आहोत. जेवढं पातळ थालीपीठ होईल तेवढं खाण्यासाठी छान लागतं किंवा ते पटकन भाजलं जातं. तर इथं बघू शकता अगदी थोडा थोडा अधूनमधून पाण्याचा हात लावत हे थालीपीठ मी अगदी छान असं जेवढं शक्य आहे तेवढं पातळसर थापून घेतलेलं आहे. आता वरच्या बाजूने आपण पांढरे तीळ टाकूयात. डेकोरेशन करता म्हणा किंवा हे तीळ खाण्यासाठी देखील अतिशय चविष्ट लागतात, पौष्टिक आहेत. आता वरच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला या थालीपीठला होल पाडून घ्यायचे आहेत बोटाच्या मदतीने. अशा पद्धतीने होल पाडले तर आपलं थालीपीठ अगदी छान असं भाजलं जातं. आता बघू शकता या थालीपीठची थिकनेस अगदी पातळसर आहे. अगदी अलगद असा रुमाल उचलायचा आहे आणि गरम तव्यामध्ये हे थालीपीठ भाजण्यासाठी घालायचं आहे. अशा पद्धतीने पालथं रुमाल घातल्यानंतर वरच्यावर अलगद आपल्याला हा रुमाल काढून घ्यायचा आहे. हा रुमाल अगदी अलगद निघला जातो कारण थालीपीठ थापण्या अगोदर आपण रुमालाला अगदी थोडंसं पाणी लावून घेतलेलं होतं त्यामुळे. त्यानंतर चमच्याच्या मदतीने आपल्याला वरच्या होलमधून आणि साईडने अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. हे थालीपीठ थोड्याशा तेलामध्ये अगदी छान लागतं त्यामुळे थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. एका बाजूने थालीपीठ भाजलं की दुसऱ्या बाजूने अगदी अलगद असं आपण पलटून घेऊयात. त्यानंतर बघू शकता थालीपीठला काय सुंदर कलर आलेला आहे. हवं असल्यास दुसऱ्या बाजूने देखील थोडंसं तेल सोडायचं आहे. हे थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत आपण लगेचच दुसरं थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. दुसरं थालीपीठ बनवताना रुमाल पुन्हा एकदा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि छान असा पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर रुमालवरती थोडंसं पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने तयार मिश्रणाचा गोळा याच्यावरती ठेवायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने हे थालीपीठ अगदी छान असं पातळसर थापून घ्यायचं आहे. ज्या ज्या वेळेस थालीपीठ हाताला चिकटत असेल त्या त्या वेळेस हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि बोटाच्या मदतीने हे थालीपीठ छान असं पसरून घ्यायचं आहे. सध्या मुलांच्या शाळा देखील सुरू झालेल्या आहेत आणि अधूनमधून मुलांच्या टिफिनला काय द्यावं असा सारखाच प्रश्न पडलेला असतो. अशा वेळेस तुम्ही हे मस्त खमंग अशा प्रकारचं मऊ लुसलुशीत दुधी भोपळ्याचं थालीपीठ एकदा नक्की बनवू शकता.
जर का हे थालीपीठ बनवलं तर लहान मुलांना कळणार देखील नाही की आपण यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. अगदी खमंग पौष्टिक अशा प्रकारचं थालीपीठ बनवून तयार होतं. एकदा का दुधी भोपळा खिसून घेतला की हे थालीपीठ अगदी पटकन बनवून तयार होतं. अशा पद्धतीने थालीपीठ थापून घेतल्यानंतर वरच्या बाजूने तीळ घालायचे आहे. तीळ लावणे पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि छान असे होल पाडून घ्यायचे आणि तयार तव्यामध्ये आपल्याला हे थालीपीठ भाजण्यासाठी घालायचं आहे. पहिलं थालीपीठ तुम्ही इथं बघू शकता, अगदी मस्त असं खमंग खुसखुशीत बनून तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशा प्रकारचं हे थालीपीठ बनून तयार होतं. तर एक थालीपीठ भाजून झाल्यानंतर थापून घेतलेलं दुसरं थालीपीठ आपण तव्यामध्ये भाजण्यासाठी घालूयात. अलगद असा आपल्याला हा रुमाल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. होलमध्ये तेल सोडल्यामुळे ते सर्व ठिकाणी जातं आणि हे थालीपीठ अगदी छान असं खमंग खरपूस भाजलं जातं. याच पद्धतीने अलटून पलटून दोन्ही बाजूने हे देखील मी थालीपीठ अगदी छान असं भाजून घेतलेलं आहे. इथं बघू शकता दुधी भोपळ्याच्या थालीपीठाला कलर काय सुंदर आलेला आहे. या पद्धतीने इथं बघू शकता मी अगदी झटपट असे दोन थालीपीठ बनवून तयार केलेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत खमंग थालीपीठ बनवून तयार होतं. पावसाळ्यामध्ये आवर्जून बनवावं अशा प्रकारचं चविष्ट थालीपीठ बनवून तयार आहे. तुम्ही देखील हे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.